नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज Aapla Awaj स्पेशलमध्ये पाहणार आहोत दहशतवादाच्या छायेत यात्रा अमरनाथची. अमरनाथ यात्रा दरवर्षी चर्चेत असते, तशी यंदाही चर्चेत राहिली ती दहशतवादाच्या सावटामुळे. मागील वर्षी हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेचा कमांडर बुरहान वाणीच्या एन्काउंटरमुळे आणि त्यानंतर हिंसक झालेल्या काश्मीरमुळे चर्चेत होती. यंदा देश हादरला तो अनंतनाग येथील हल्ल्याने. खरं तर अनेक वर्षांपासून दहशतीच्या छायेखाली ही यात्रा भरत असताना देखील देशभरातील शिवभक्त दहशतवाद आणि नैसर्गिक संकटांना तोंड देत बर्फापासून तयार होणाऱ्या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी लाखोंच्या संख्येने गर्दी करीत असतात. नेमकी काय आहे ही यात्रा पाहूयात आमचे संपादक रायचंद शिंदे यांचा हा ग्राउंड झिरो रिपोर्ट.
जय हो बाबा अमरनाथ, जय अमरनाथ बर्फानी। भूखे को भोजन देते हैं और प्यासे को पानी। हो ऊंचे ऊंचे पर्वत जपते घाटी घाटी गाए। जप लो ओए बोलो, जप लो जप लो ओ बोलो, सारे बोलो बोलो बोलो, हर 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 हर।
अमरनाथ यात्रेचा प्रवास सुरू होतो तो जम्मूपासून. उधमपूर, अनंतनाग, किश्तवार, बारामुल्ला या श्रीनगरकडे जाणाऱ्या एकमेव महामार्गावरून बस किंवा खाजगी वाहनाने प्रवास करताना इथला निसर्ग खुणावत असला तरी दहशतवादाची भीती मनात ठेवूनच हा प्रवास करावा लागतो. वाटेत एक मार्ग जातो बालतालकडे तर दुसरा पहलगामकडे. बालताल मार्गे यात्रा पहाडी भागातून 14 किलोमीटर पायी वाटेने तर पहलगाम मार्गे 32 किलोमीटर प्रवास करून गुफेपर्यंत जावे लागते. या यात्रेसाठी किमान 3 ते 4 महिने अगोदर जम्मू काश्मीर सरकारची परवानगी घेऊन रजिस्ट्रेशन करावे लागते. या भागात सुरू असलेल्या दहशतवादी संघटनांच्या कारवायामुळे या यात्रेदरम्यान कायमच आपल्या मिलिटरीला संपूर्ण सुरक्षा पुरवावी लागते. अशा अस्थिर वातावरणातही केवळ अमरनाथाच्या श्रद्धेमुळे देशभरातून शिवभक्त इतक्या दूरवर येत असतात. कानाचे पडदे फाडणारी थंडी, मान कितीही उंच केली तरी नजर कमी पडणारे पर्वतराज, खोली मोजता न येणाऱ्या खळखळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र हिमनद्या, खूप कमी प्रमाणात असलेला ऑक्सिजन, त्यामुळे चालताना होणारा त्रास, मध्येच ऊन तर अचानक पाऊस, एकीकडे निसर्गाचा लहरीपणा तर दुसरीकडे दहशतवाद, हा सगळा थरार अनुभवत आम्ही अमरनाथ ट्रेक केला. या सगळ्यात एकच जाणवलं ते असं की स्वतःचा आत्मविश्वास असेल तर काहीही अशक्य नाही. आम्ही मात्र सगळ्या थरारातून सही सलामत बाबा बर्फानीपर्यंत पोहोचलो. यंदा बाबा बर्फानीची 9 फूट पिंड पाहायला मिळाली.
उत्तर भारतातली सर्वात मोठी यात्रा म्हणून अमरनाथ यात्रेचा उल्लेख होतो. ही यात्रा शारीरिक कसोटी आणि निसर्गाची कसोटी अशा दोन्ही कसोट्यांवर पार करून तुमच्यातली हिंमत आणि तुमच्यात असलेला जुनून हा सगळा पाहूनच ही यात्रा केली जाते. आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागं आपण त्या मागच्या ज्या गुहेमध्ये आहे त्या ठिकाणी बाबा अमरनाथ यांचं बर्फामध्ये असलेलं शिवलिंग आहे आणि या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी सुमारे महिनाभर मोठी गर्दी असते. अनेक भाविक लांबून येतात. यासाठी जम्मू काश्मीर सरकारच्या वेगवेगळ्या परवानग्या असतात, त्या परवानग्यासुद्धा घ्याव्या लागतात आणि या सगळ्या परवानग्यानंतर तुमच्या शारीरिक तपासण्या करून ह्या यात्रेसाठी पाठवलं जातं. मी या यात्रेमध्ये सामील झालेलो आहे. या ठिकाणी आज मोठी गर्दी आहे. साधारण यात्रा सुरू होऊन आज 10 ते 12 दिवस झालेले आहेत. दिवसाला साधारण एक 25 ते 30 हजार भाविक या ठिकाणी गर्दी करतायत, दर्शन घेत आहेत. काही लोक पायी जात आहेत, काही लोक डोलीमधून जात आहेत, तर काही घोड्यावरून जात आहेत. कारण रस्ते अतिशय दुर्मिळ आहेत आणि या ठिकाणी पोहोचायचं म्हटलं तर बराचसा वेळ लागतो. तुम्हाला सुद्धा या यात्रेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर पुढच्या वर्षी यात्रा सुरू होण्याच्या आधी 6 महिने या सर्व तयाऱ्या किंवा या सर्व परमिशन्स घेऊनच या ठिकाणी तुम्हाला यावं लागेल.
यंदा 19 जूनला यात्रेचा प्रारंभ झाला. सुरुवातीचे 10 दिवस यात्रा व्यवस्थित पार पडली. मात्र 10 जुलैला जम्मूमधील अनंतनागला लष्कर ए तोयबाने केलेल्या हल्ल्यात ठार झालेल्या 7 भाविकांमुळे संपूर्ण देश हादरला. आपल्याच देशात आपल्याच देवाचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला किती संघर्ष करावा लागतोय आणि रात्रीचा चोरून प्रवास करावा लागतोय याचाही प्रत्यय आला. काश्मीरमध्ये गेल्यावर आपण पाकिस्तानात आलोय की काय असा पदोपदी भास होत होता. या यात्रेत महाराष्ट्रातील भाविकही सामील झाले होते.
चलो अमरनाथ, चलो अमरनाथ, चलो अमरनाथ भाई, चलो अमरनाथ में मिट जाती है करम की कठिनाई, करम की कठिनाई।
पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव परिसरातील काही भाविकांशी बालटाल बेस कॅम्पमधून याच यात्रेविषयी संवाद साधलाय रायचंद शिंदे यांनी.
आपण आता बालताल या बेस कॅम्पमध्ये आहोत. या ठिकाणाहून यात्रेची सुरुवात होते. या ठिकाणी महाराष्ट्रातले आलेले सगळे भाविक आहेत आणि माझ्या पाठीमागं पाहू शकतो आपण हा सगळा कॅम्प एरिया आहे. या ठिकाणी वेगवेगळे टेंट लागलेले आहेत आणि सगळे भाविक या ठिकाणी आहेत. आपण सगळ्यांकडनं जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा आणि काय अनुभव वाटतो यावर्षी यात्रेचा?
माझं नाव लक्ष्मण ढोबळे, मंचरहून आलो आहे आणि पहिल्यांदाच आलो आहे, तर खूप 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 आनंद झाला.
पहिल्यांदाच आहात आणि खूप आनंद आहे. खूप भाविक आहेत सगळे, यंगस्टार याच्यामध्ये आहेत आणि काहींनी पायी प्रवास केला आहे. तुम्ही पायी गेला होता, बाकीचे घोड्यावर गेले, काय अनुभव होता?
माझं नाव विनोद शेटे. मी पायी जाण्याचा यावेळी संकल्प केला होता. एक आपली शारीरिक क्षमतेची कसोटी पाहणारी यात्रा म्हणून मी याच्याकडे पाहतो आणि ती खरंच एक ज्यावेळी मी ती केली ते एक असं उत्स्फूर्त एक आत्मविश्वास जाणवला.
शारीरिक कसोटी, बरेच जण म्हणतात की ही यात्रा एकदा आल्यानंतर पुढच्या वर्षी यायचं नाही, कारण याच्यामध्ये जो त्रास होत असतो, पण बरेचसे भाविक म्हणतात की ही शारीरिक कसोटी असते. अजून एक भाविक माझ्यासोबत आहेत, तुम्ही कुठून आलात, काय आनंद आहे यात्रेचा?
आम्ही मनसरवरून आलो आहे. पहिल्यांदाच आलो आहे. पहिल्यांदाच आल्याच्यानंतर या ठिकाणी जम्मू काश्मीर किंवा याचं अमरनाथचं सौंदर्य काय असतं हे पहिल्यांदा पाहिलं. आणि.
तुमच्या नजरेमध्ये सौंदर्य होतं या यात्रेचं, तुम्ही काय सांगाल?
यात्रा माझी सेकंड टाईम आहे. मी मनसरवरून आलेलो आहे आणि यात्रेच्या याच्यात मानसिकता आणि फिजिकली आणि मेंटली दोन्ही कणखरता हवी असती ही यात्रा कंप्लीट करणे.
बरोबर. काही लोक या यात्रेकडं धार्मिकतेतून पाहतात, तर काही लोक शारीरिक कसोटी म्हणून.
इथं येऊन मला भरपूर आनंद झालेला आहे आणि मी पहिल्यांदाच इकडं आलेलो आहे. भरपूर आनंद लुटला आहे.
भरपूर आनंद घेतलाय. महाराष्ट्रामधले भाविक पंढरपूरला जातात, देशभरातले भाविक या यात्रेला येतात. तुम्ही सुद्धा एक पंढरपूरचे वारकरी दिसताय, गळ्यामध्ये माळ आहे, तरी सुद्धा भोलेबाबाच्या दर्शनाला तुम्ही आलात, काय आनंद आहे?
दर्शन घेऊन अत्यंत आनंद झाला आणि दर्शन घेणं हे कसोटीचं काम आहे अत्यंत, एवढंच मी सांगू शकतो.
कसोटी आहे, खरंच कसोटी आहे ही.
हां.
आणि ह्या यात्रेचं आयोजन मागच्या 20 वर्षापासून जी व्यक्ती करते ती व्यक्ती माझ्यासोबत आहे. काय त्रास असतो सगळ्या भाविकांना एकत्र आणण्याचा?
त्रास असा म्हणाल तर असं काही खास विशेष नसतो, पण प्रत्येकाची शारीरिक कसोटी, मानसिक कसोटी पाहणारा हा सर्व प्रकार असतो. आणि सर्वप्रथम मुळातच काश्मीरला जायचं आहे म्हटल्यावर अंगावर काटा येतो, कारण आजकाल काश्मीरची परिस्थिती पाहिली तर प्रत्येकजण घाबरतो. परंतु या ठिकाणी इंडियन आर्मीला आपण सॅल्यूट केला पाहिजे की अतिशय चांगली चोख व्यवस्था ती या ठिकाणी ठेवतात आणि आपल्यासारखे जे सर्वसामान्य यात्रेकरू आहेत ते दर्शनाचा लाभ घेऊन आपल्या ज्या जीवनात काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी बाबा बर्फानीला साकडं घालतात. तर इंडियन आर्मीला सॅल्यूट. धन्यवाद.
आर्मीला सॅल्यूट केला पाहिजे आणि आर्मीमुळे आपण सगळे सुरक्षित आहोत. तुम्ही काय सांगाल?
यात्रेचा अनुभव हा अतिशय छान आहे. बऱ्याच दिवसाची इच्छा होती यात्रेला यावं आणि ती आज पूर्ण झालेली आहे. स्वर्गात आल्याचाच आनंद आहे.
स्वर्गात आल्याचा आनंद आहे. पुढच्या वर्षी यातले किती भाविक येतील हे सांगता येणार नाही. तुम्ही तर मात्र खूप वर्षापासून आहात.
भरपूर आनंद मिळाला. दर्शन व्यवस्थित झाले, काही अडचण आली नाही.
काही चेहरे यात्रेत नेहमी येणारे असतात, त्यातले नाना एक आहेत. नाना, काय अनुभव आहे?
अनुभव एकदम चांगला आहे. जे लोक एक वर्ष येतात ते लोक परत परत देवाने बोलवण्याची इच्छा करतात आणि परत दुसऱ्या वर्षी येतात, किती त्रास झाला तरी.
किती त्रास झाला तरी येत राहतातच. काही महिला आहेत, ह्या ताई सुद्धा नेहमी येतात, काय सांगाल तुम्ही?
नेहमी म्हणजे येण्यासारखं ठिकाण आहे. एकदा आलं तरी परत यावंसं वाटतं इथे.
एकदा आला तरी पुन्हा यावं असं वाटतं. पण मी ज्या टेंटमध्ये उतरलो होतो त्या टेंटमधल्या एक ताई आहेत माझ्यासोबत, सरपंच आहेत.
अमरनाथ यात्रा हा एक सुखद अनुभव आहे. पाहिलं तर थ्रिल पण आहे, फार एक्सायटेड आहे आणि संयोजकांच्या मदतीमुळे फार छान वाटलं. सुखद यात्रा झाली, दर्शन व्यवस्थित झालं आणि एक थ्रिल म्हणून, एक्सायटेड म्हणून असं काहीतरी यात्रेकडे पाहिलं तर एन्जॉय पण करतो, त्रास होत नाही.
सगळ्यांना वाटलं होतं तुम्ही हा आनंद घ्याल किंवा नाही घ्याल, पण काल तुम्ही एकदम छान आनंद घेतला. काय सांगाल, पुढच्या वर्षी येणार का पुन्हा?
हो, नक्की येईल मी पुढच्या वर्षी आणि छान अनुभव होता. पण यात्रा करायची असेल तर आपली will power आणि हे स्ट्रॉंग पाहिजे, एकदम शरीर चांगलं पाहिजे.
पुढच्या वर्षी नक्की येणार आहेत त्या, मी सुद्धा असणार आहे, पाहूया आपण <laughs> नेमकं येतात किंवा नाही. आजी आहेत एक, आजी कशी वाटली यात्रा? पहिल्यांदाच आलात का दरवर्षी येतात?
चांगली वाटली, चांगली वाटली. दर्शन झालं आमचं. तेच आमच्या मनात वाटलं होतं दर्शन होतंय का नाही, झालं बस.
पंढरपूरच्या विठोबाला कधी गेलात?
गेल्या वर्षी गेलतो.
त्या यात्रेतला आणि या यात्रेतला अनुभव काय होता वेगळा?
ह्या तर त्रास आहे जरा.
त्रास आहे, शारीरिक क्षमता असावी लागते. ताई तुम्ही काय सांगा?
मला पण खूप आनंद झाला. वाटलेलं खूप त्रास होईल, पण काही त्रास झाला नाही. पुढच्या वर्षी आम्ही नक्की येणार परत.
खूप भाविकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत, इकडेही काही भाविक आहेत. काय सांगाल, तुम्ही कुठून आलात आणि काय?
राजगुरुनगर, पुणे. कसं आहे की अमरनाथ बाबा म्हणजे बाबा बर्फानी हिंदू धर्मामध्ये ह्या यात्रेला एक अनन्य महत्त्व आहे, असाधारण महत्त्व आहे. तरी प्रत्येक हिंदू धर्मीयाने आयुष्यातनं एकदा तरी ही यात्रा करावी.
एकदा तरी यात्रा केली पाहिजे. शेवटी मी जातोय, माझा सहकारी मित्र आहे जो काल पायी गेला होता आणि या सगळ्या यात्रेचं त्यांनी स्वतःच्या कॅमेऱ्यामध्ये शूट केलं आहे एक्सक्लुझिव्ह पद्धतीने. त्याचा अनुभव काय होता, ह्या यात्रेकडे तो कसा पाहत होता, एक्सायटेड होता का, काय होती तुझी भावना नेमकी?
नमस्कार, मी वैभव पोखरकर. जसं तुम्ही पंढरीच्या वारीचं पाहता, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, मला असंच वाटलं होतं की अमरनाथची सुद्धा आपण असंच करावं. त्याच्यामुळं लाचवले मन लागली सुगोडी, ते जीवेने सोडी ऐसे झाले, या उक्तीप्रमाणे मी चालायला लागलो. पहिल्या स्टार्टिंगला काही चालल्यानंतर मला माझे मित्र शेटे म्हणत होते, कसं वाटते सर? मी म्हणायचं वा फार सुंदर वाटते. कापराचा वास घेत घेत काही अंतर चालल्यानंतर एक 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 पहाडी ज्यावेळेस मला दिसायला लागली, एक एक चढ दिसायला लागला, त्यानंतर माझा आत्मविश्वास खालावत गेला. याच्यामध्ये सगळ्यात मोठी चूक माझ्याकडे एक झाली की मी ट्रेनिंग फॉलो करायला पाहिजे होते. ज्या मीटिंग्स मध्यंतरीच्या काळात झाल्या त्या मीटिंग्सला जाऊन त्या संपूर्ण विषयाची शहानिशा केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे जात असताना प्रत्येक ठिकाणी आम्हाला आर्मी दिसते. खरंच आर्मीचं योगदान फार मोठं आहे. या योगदानामुळंच का होईना या सर्व यात्रेकरूंना अतिशय सुंदर पद्धतीने ही यात्रा सफल करता येते. बाकी सगळे पालखी आहे, घोडे आहेत, पायी चालायचं असेल तर त्यासाठी सुद्धा काही तंत्र आहेत. त्यामुळे अखंड माझी पहिलीच यात्रा होती, मला फार सुंदर वाटलेलं आहे. आणि या पुढच्या वर्षी मी जरा वेगळ्याच प्रकारचं नियोजन केलं आहे की चांगल्या पद्धतीने कशी यात्रा होईल यासाठी मी प्रयत्न होत आहे.
आपण पाहू शकतोय सगळ्या भाविकांची एक या ठिकाणच्या बोलण्यातून एक लक्षात आलं की आर्मी आहे म्हणून आपण आहोत, या ठिकाणचे सगळे नियम आपण पाळले गेले पाहिजे. काही पुढच्या वर्षी येणार आहेत तर काही येणार नाही आहेत, सगळे नियम पाळून आले पाहिजे. या यात्रेकडे एक वेगळ्या दृष्टिकोनाने पाहिलं पाहिजे. ही यात्रा एका बाजूला ट्रेक म्हणून पाहिली पाहिजे, एका बाजूला धार्मिकता म्हणून पाहिली पाहिजे. सरकार, शाईन बोर्ड आणि या सगळ्या राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, या सगळ्यांचे नियम फॉलो करून ही जर यात्रा केली तर ही यात्रा नक्कीच तुम्हाला पुढच्या वर्षी पुन्हा एकदा खुणावेल, पुन्हा एकदा तुम्ही यात्रेत याल, कारण ही यात्रा एक वेगळ्या प्रकारची यात्रा आहे.
आपण पाहिलं की असा आहे हा सगळा बाबा बर्फानी अर्थात अमरनाथ यात्रेचा थरार.
इथे एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. ब्रेक नंतर पुन्हा भेटणार आहोत Aapla Awaj स्पेशल दहशतवादाच्या छायेत यात्रा अमरनाथची मध्ये.
जय हो बाबा अमरनाथ, जय अमरनाथ बर्फानी। भूखे को भोजन देते हैं और प्यासे को पानी। हो ऊंचे ऊंचे पर्वत जपते घाटी घाटी गाए। जप लो ओए बोलो, जप लो जप लो ओ बोलो, सारे बोलो बोलो बोलो, हर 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 हर।